जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला अ, गणपती विसर्जनाविषयी थोडीशी माहिती देणार आहे. अ, बरेचशा गावामध्ये, खेड्यामध्ये आम्ही बघितलं आहे व्हिडिओद्वारे की ते गणपतीला डायरेक्ट लोटून देतात अ, किंवा एखाद्या ट्रेवरती नेऊन खाली सोडून देतात. तर मग सर्वांना माझी एक विनंती आहे, अ, गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करावं हा एक आदर्श आडगाव खुर्द नवतरुण गणेश मित्र मंडळ यांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. तर सर्वांना मी आता थोडंसं दृश्य दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला कळेल अ, गणेश विसर्जन, गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं. तर आपण व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम आम्ही ट्रॅक्टरमध्ये गणपती बाप्पाला इथे घेऊन आलेलो आहे आमच्या खदानीवरती आडगाव खुर्दच्या. त्यानंतर आम्ही एक अ, लाईन तयार केलेली आहे. लाईन बघू शकता कशा प्रकारे आहे. ही जी लाईन आहे वन बाय वन, एकामागं एक गणपती बाप्पा आम्ही एकमेकांच्या हातामध्ये अ, समोर सुपूर्त करत आहोत आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करत आहोत. अ, या प्रकारे अ, त्यांचा मानही राखला जाईल आणि व्यवस्थित प्रकारे विसर्जनही होईल. तर अ, आता पूर्ण व्हिडिओ बघा, अ, व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि अ, विसर्जन कसं करायचं, काय करायचं याचा एक आदर्श आडगाव खुर्दचे नवतरुण गणेश मित्र मंडळ यांनी ठेवलेला आहे. अध्यक्ष शिवशंकर सुखदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली. अ, नमस्कार करा दादा सगळ्यांना. अ, तर बघूया आपण आता ही जी लाईन तयार केलेली आहे आम्ही, अ, खदानी दूर असल्यामुळं अ, भरपूर एक अर्ध्या तासापासून विसर्जन चालू आहे. तर अ, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गणेश विसर्जन चालू आहे. एकामागे एक हे गणपती अ, हे आमच्या गावातील नऊ तरुण एकमेकांच्या हातामध्ये देत आहे आणि असा हा विसर्जनाचा कार्यक्रम चालू आहे. याने जे गणपती बाप्पाचं जे पावित्र्य आहे हे पावित्र्य राखले जाईल. तर सर्वांना मी विनंती करेल, आपणही हा आदर्श घ्यावा आणि प्र प्रत्येक गावाने अ, या प्रकारे जर विसर्जन केलं तर मला वाटतं अ, कुठेतरी अ, या गोष्टीचं पावित्र्य राखलं जाईल आणि गणपती बाप्पा हे आपल्यावरती खुश होतील. सर्वांना स- एक आदर्श आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, अ, ही खदान आहे आमच्या गावातील. तर अशा प्रकारे विसर्जनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर आतमध्ये आमच्या नवतरुण गणेश मित्र मंडळाचे सदस्य अ, आठ ते दहा जण हे अ, या खदानीमध्ये उतरलेले आहे आणि व्यवस्थितरित्या त्याचं पावित्र्य राखून ते गणेश विसर्जनाचा कार्यक्रम करत आहेत. अ, त्याच प्रकारे बघू शकता. तर सर्वांना विनंती आहे, अ, आपण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये अ, गणेश अ, गणपती बाप्पाची आपण स्थापना करत असतो. दहा दिवसाचा हा सोहळा आपण अ, एकदम थाटामाटामध्ये पार पाडत असतो. परंतु आज अ, गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, विसर्जन सोहळा. तर दुःख तर खूप होतं आहे मनामध्ये, अ, कारण की आता बाप्पा एक वर्षानंतर येणार परत आपल्या तिथे. परंतु हा आदर्श तुम्ही घ्यावा. व्हिडिओ जर आवडला तर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अ, काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारे भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आम्ही ही अ, गणेशाची मूर्ती या खदानीमध्ये आणलेली आहे आणि एक आठ ते दहा जण मिळून विसर्जनासाठी मूर्तीला पाण्यामध्ये घेऊन जात आहे. मग काय, तुम्हीही असंच पावित्र्य राखा, आपली संस्कृती जपा आणि विसर्जन हे योग्य पद्धतीने करा, जेणेकरून जो मान हा अ, गणपती बाप्पाचा आहे तो तसाच टिकून राहील. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास प्लीज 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 सबस्क्राईब करा, होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येक गणेश भक्तापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. विसर्जन हे झालेलं आहे.